नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहूयात महत्त्वाची बातमी. के जे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट संस्था पुणे येथील शैक्षणिक संकुलातील Trinity College of Engineering and Research Pune या ऑटोनॉमस महाविद्यालयातर्फे शिक्षण क्षेत्रात शैक्षणिक कार्यात केलेल्या सर्वांगीण कामाचा विचार करून आदर्श शिक्षकांचा गौरव करण्यासाठी ट्रिनिटी आदर्श शिक्षक पुरस्कार शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा कार्यक्रम दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी महाविद्यालयाच्या मेरी क्युरी सांस्कृतिक सभागृह येथे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री कल्याण जाधव सर यांच्या आत्मीयतेने आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अभिजित औटी सर यांच्या पुढाकाराने सदर कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये तीस आदर्श शिक्षकांना ट्रिनिटी आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरविण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर अभिजित औटी सर यांनी या पुरस्काराप्रसंगी सांगितले की, महाविद्यालयातर्फे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाटचालीत आम्ही सतत प्रयत्नशील असतो. विद्यार्थ्यांचा विकास हेच आमच्या महाविद्यालयाचे आणि संस्थेचे ध्येय आम्ही निरंतर जपत असताना आम्ही महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मोलाची कामगिरी बजावणाऱ्या आणि मार्गदर्शकांची भूमिका साकारणाऱ्या शिक्षकांना देखील त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीचा गौरव करण्याच्या दृष्टिकोनातून या पुरस्काराचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच सतत नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कृतिशील बनवत असल्या कारणास्तव विविध क्षेत्रामध्ये उच्चतम स्थान प्राप्त करत असलेले पाहावयास मिळत आहे. या सर्वांच्या असलेल्या सहयोगाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळणारे मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांच्या विकासासाठी मोलाचा फायदा होत आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कशा पद्धतीने बदल करून क्रियाशील विद्यार्थ्यांना भविष्यात त्याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होईल आणि याचा त्यांना भविष्यात एक प्रकारे उत्कृष्ट दर्जा कसा प्राप्त करता येईल यावर भर द्यावा अशी आशा व्यक्त केली. के जे शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री कल्याण जाधव सर यांनी ट्रिनिटी आदर्श शिक्षक पुरस्कार याबद्दल सांगताना सांगितले की, आम्ही या माध्यमातून समाजातील सर्व शिक्षक आणि प्राध्यापकांना प्रोत्साहित करण्यासाठी आणि या शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करत असलेल्यांना त्यांना त्यांच्या कामाची प्रशंसा व्हावी या दृष्टिकोनातून सदर पुरस्काराचे आयोजन करणे गरजेचे होते. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि विकासासाठी आम्ही नितांत प्रयत्नशील आहोत. विद्यार्थ्यांनी उत्तम जागतिक विकासात्मक ज्ञान आत्मसात करून यश संपादन करावे. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक प्रगती आणि नोकरीच्या संधीतून विकासासाठी नवीन उपक्रमांना चालना देणे गरजेचं आहे. यासाठी समाजातील सर्व शिक्षक आणि प्राध्यापकांनी आपल्या देशातील शिक्षणाबरोबर आंतरराष्ट्रीय शिक्षणातील ज्ञान आणि नवनवीन तंत्रज्ञान आणि उपकरणाचा वापर करून विद्यार्थ्यांचा विकास करून देशाचे नाव जागतिक स्तरावर उंचवण्यासाठी प्रोत्साहित करावे. एकविसाव्या शतकाला अनुसरून अद्ययावत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रगतीसाठी वाटचालीस नवनवीन कृतिशील उपक्रमाचे सतत आयोजन केले जावे. अशा प्रकारचे सर्वांनी आपण समाजाप्रती आपले काही देणे लागतो किंवा आपली बांधिलकी आहे असा विचार करूनच केलेले अध्यापनाचे कार्य सत्कार्य लागते.
या कार्यक्रमात पुरस्कार प्राप्त शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. आपण करत असलेली ज्ञानदान सेवा निरंतर करत राहावी अशी अपेक्षा व्यक्त केली. संस्थेचे पदाधिकारी माननीय विनोद जाधव सर आणि माननीय विभावरी जाधव देशमुख मॅडम आणि माननीय हर्षदा जाधव मॅडम, तसेच संस्थेचे कार्यकारी संचालक मेजर जनरल निवृत्त समीर कल्ला सर आणि टेक्निकल संचालक डॉक्टर फुलंबरीकर सर यांनीही या ठिकाणी पुरस्कार प्राप्त शिक्षकांना पुरस्काराच्या शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमात के जे ई आय शैक्षणिक संकुलातील सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.